फक्त झाडच दिसायले तर कापूस काय नाही. 5-7 क्विंटल झालाय 2 एकरात. आता दरवर्षी अर्ध्या एकरात 10 क्विंटल होते, 2 एकरात 7 क्विंटल पण नाही झाला. 5-6 क्विंटल झाला असेल आणि पळाटी ती अशी काय जे ते चित्र दिसायले ना, काहीच नाही असं. याच्यात सोयाबीन होती ती बी चक गेली, यानंच खाल्ली त्या भुंगी आळीनंच. काय म्हणतात ती आळी लागते ना, भुई आळी का काय ती चक.
सांगायचं झालं तात्पर्य म्हणजे की सुरुवातीला कापूस एकदम चांगला दिसला. ज्यावेळेस हवामान ज्या टायमाला समजा 2 ते 3 फूट वाढली त्या टायमाला हवामान चांगलं होतं, पराठीला योग्य असं पोषक वातावरण निर्माण झालं, त्या टायमाला आम्ही आनंदी होतो. पण नंतर ज्या टायमाला फुलं पाते लागायला सुरुवात झाली त्या टायमाला जे समजा नैसर्गिक जी आपत्ती असते, जे धुई असो पाणी पाऊस असो, यामुळे आमच्या जी अपेक्षा होत्या, ज्या कपाशीच्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा आमच्या भंग झालेल्या आहेत. ती अपेक्षा ज्याप्रमाणे आपण बी बियाणं आणतो त्याचा खर्च, खत, फवारणी खर्च, रोजदार या खर्चसुद्धा आमचा फिटू शकत नाही. पाहिल्या हिशोबाने जर पाहिलं तर पराठी हे पीक जरी नगदी पीक असेल तरी शेवटी हे घाट्यामध्ये आम्ही याचं उत्पन्न घेत आहोत. याचं नाव मला काय आता राशी 44 हे वाण असून या कपाशीमध्ये आमचा स्वतःचा खर्चसुद्धा निघाला नाही. बी बियाणं असो, खत असो, फवारणी असो, या लागणारं निंदन खुरपण असो, याचा खर्चसुद्धा निघालेला नाही. नगदी पीक असून ज्याप्रमाणे आम्ही ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा आमच्या भंग झालेल्या आहेत.